नियोजन, इतका मोठा तो इष्टलिंग महापूजा अनुष्ठानाचा कार्यक्रम आणि महेश स्वामी कुठं तर निवांत कोपऱ्यामध्ये कुठंतरी खुर्चीवर बसलेले. आपल्यासारख्याला टेन्शन आलं असतं की बाबा आता काय करायचं काय नाही, पण सांगण्याचा उद्देश हा, इतकं सुंदर पद्धतीने नियोजन महेश स्वामी जे पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये कार्यक्रमाचं करत असतात, त्याबद्दल आम्हाला सुद्धा आनंद आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं आणि गुरुचरणी अर्पण करावं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. पंचानन तनोद्भूतान पंचाक्षर मनोपमान पंचसूत्रकृतो वंदे पंचाचार्यान जगद्गुरु, पंचाचार्यान जगद्गुरु. शतस्थल ब्रह्मे 108 सद्गुरु विरूपाक्ष शिवाचार्य महाराज जागीरदार मठ मानूर यांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या या पवित्र दिनी या जागीरदार मानूर मठामध्ये आज इथं सद्गुरूंचं दर्शन आणि अशा विशेष दिवसाला हे दर्शन आम्हाला मिळतंय की हे आमच्यासाठी आजचा हा परमभाग्याचा दिवस आहे. विशेष म्हणजे याच मराठवाड्यातील उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामधील बिंबळी गावावरून आम्ही पोट भरण्यासाठी त्या पिंपरी चिंचवड या नगरीमध्ये आम्ही गेलो. पण मी धर्माचं काहीतरी देणं लागतो, मी समाजाचं काहीतरी देणं लागतो, या येथून या सद्गुरूंच्या आशीर्वादाने पहिले महाराज असतील, या महाराजांचा आशीर्वाद आणि महाराष्ट्रातल्या नव्हे सबंध भारतामधल्या आपल्या सद्गुरूंचा आशीर्वाद पाठीशी मिळतो, म्हणून आम्हाला त्या शहरामध्ये सुद्धा श्रीमत जगद्गुरु पंचाचार्यांचा युगमान महोत्सव घेण्याचा हा मान सुद्धा या सद्गुरूंच्या आशीर्वादाने, कारण का पहिले सद्गुरू महाराज त्या 2009 साली उपस्थित त्या कार्यक्रमामध्ये होते आणि आम्हाला मोठा आशीर्वाद. खरं तर म्हणजे मीही रंभापुरी पीठाचाच आहे आणि याच मठाचा आहे, पण प्रथम मला जो योग आला तो आमचे उद्योगपती बाळासाहेब बावकर यांनी आम्हाला सद्गुरूंच्या दर्शनासाठी महाराजांनी वेळोवेळी आम्हाला इथं यायला सांगितलं. पण कदाचित आजचा हा जो महोत्सव आहे किंवा सद्गुरूंचा जो 100 वर्षाचा, तर त्यामध्ये येण्याचा योग असावा आणि हे आमच्यासारख्या एका सामान्य म्हणजे कुटुंबातून जन्माला आलेला, एक जंगम कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या माझ्यासारख्या भाग्यवंताला हा भाग्य मिळतोय, हे मी खरंच धन्य झालो. आणि आपण हे गेले 7 दिवस म्हणजे उद्यापर्यंत हा सोहळा चालणार आहे की ह्याचे रोज आपण इथं आहात, हे आपण किती परमभाग्य आहात. कारण का हा असा सहवास सद्गुरूंचा मिळणे म्हणजे फार कठीण असतो की जन्माला येताना आपण काही आणलेलं नाही, जाताना आपल्याला काही न्यायचं नाहीये. फक्त हा सद्गुरूंचा आशीर्वाद किंवा त्यांचे जे दोन शब्द की त्यांचं दर्शन किंवा त्यांचा आशीर्वाद कसा असावा. कारण का आम्ही त्या ठिकाणी एक शिस्तीमध्ये आम्ही कार्यक्रम करतो आणि याच भागातील साधारण लाख 2 लाख च्या वरती त्या शहरामध्ये काम करण्यासाठी सर्व आम्ही मंडळी तिथं गेलो. पण तिथं एकत्र येऊन असे भव्य दिव्य सद्गुरूंचा, कारण का सद्गुरूंचं नेहमी तिथं येणं असतं आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं. तर खरंच आम्ही आज धन्य झालो. आणि महाराज बाळासाहेब बावकरांची एक इच्छा आहे की या मठासाठी म्हणजे किंवा हा त्यांचा गुरुमठ आहे, तर त्यांना आपण आशीर्वाद द्यावा. आणि त्यांची इच्छा आहे की आपल्याला इथे काहीतरी करायचं आहे, तर एखादं स्टेज असेल बनवायचं किंवा काय आपण जे सांगाल ते आम्ही या इथं तुम्हाला म्हणजे बनवण्याची अशी बाळासाहेब बावकरांची त्यांच्या वतीने मला आज त्यांनी डिक्लेअर करायला सांगितले. खरंही ते म्हणजे मोठे उद्योगपती बार्शीचे आहेत, पण त्या शहरामध्ये येऊन सर्व आम्ही एकत्र येऊन ह्या सर्व असं धार्मिक कार्यामध्ये आम्ही असतो. उदाहरण मागे जे बाळासाहेब पाटील बसले, त्यांची मुलगी लहान असताना शुभलीला पाटील हे तिला प्रथम आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामध्ये की त्या काळामध्ये तिनं जी कीर्तनाची सुरुवात केली, आज काल तिचं कीर्तन झालं. थोडंसं आम्हाला थोडं जरी माहिती असतं किंवा असतं तर आम्ही काल येऊन संध्याकाळी इथं तिच्याही कीर्तनाचा आनंद घेतला असता. असो, पण नेहमी तिला सद्गुरूंचे आशीर्वाद तुमच्या वरती आहे. आणि यापुढेही आपण पुण्यामध्ये हे असे सगळे कोरे महाराज आहेत, असे अनेक महाराजांनी आम्हाला इथं येऊन सगळे सहकार्य करतात. आणि आमच्याकडून जी काही सेवा असेल महाराज, तर आपण आम्हाला सांगून ते करून घ्यावी आणि आमच्यावर आपली कृपादृष्टी आशीर्वाद असाच नेहमी राहावा, एवढीच आपल्या चरणी मी साष्टांग नम्र प्रार्थना करून मी नमन होऊन माझे दोन शब्द संपवतो. ओम नमः शिवाय.